श्री स्वामी समर्थ. तुमच्या मनात कोणतीही इच्छा असेल आणि ती पूर्ण करायची असेल तर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्रीची संधी अजिबात सोडू नका, कारण प्रत्येक पौर्णिमेला चंद्राची ऊर्जा शिगेला पोहोचते. याशिवाय या दिवशी केलेल्या लहानशा उपायाने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात असा विश्वास आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यात हा चमत्कार तुम्ही अनुभवू शकतात. त्यासाठी काय करावे तर चला तर मग जाणून घेऊया आपण. यासाठी खूप दोन उपाय मी सांगणार आहेत तुम्हाला. खूप छोटे छोटे लहान उपाय आहेत. तर हा खूप सोपा उपाय आहे. पौर्णिमेच्या रात्री चंद्र पूर्ण उगवल्यानंतर एका तांब्याच्या भांड्यात शुद्ध पाणी घ्या. त्यात चिमूटभर साखर किंवा थोडेसे दूध टाका. आता चंद्राकडे पाहून तुमची कोणतीही इच्छा मनातल्या मनात सांगा आणि इच्छा मनातल्या मनात सांगितल्यानंतर ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा 11 वेळे जप करत हळूहळू चंद्राला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देताना आपल्या मनात जी इच्छा असेल तर ती पुन्हा एकदा मनातल्या मनात सांगा. यानंतर हात जोडून चंद्राला नमस्कार करा आणि आपली इच्छा पूर्ण करायची मनपूर्वक प्रार्थना करा. हा उपाय स्वच्छ मनाने करा. चंद्राची शीतलता आणि सकारात्मक ऊर्जा तुमची जी इच्छा असेल ती मदत करण्यास नक्कीच मदत करेल. लवकरच याचे तुम्हाला शुभ परिणाम दिसू लागतील. होय, तर तुम्ही सुद्धा हा उपाय चुकू नका. अगदी सोपा उपाय आहे आणि हा उपाय नक्की करून बघा. तर दुसरा उपाय आपण बघणार आहोत, तोही अतिशय सोपा आहे. तर तो उपाय दोन विधींमध्ये करायचा आहे. ज्यावेळी तुम्ही हे दोन विधी एकत्र करता तेव्हा त्याचे शुभ परिणाम अनेक पटीने वाढतात असे सांगितले जाते. त्यासाठी एक चौमुखी दिवा घ्यावा आणि स्वस्तिक काढावे. तर चौमुखी दिव्याचा प्रकाश हा सकारात्मक ऊर्जा खेचतो आणि स्वस्तिक सर्व अडथळे दूर करून समृद्धीचे मार्ग मोकळे करतो असे सांगितले जाते. शिवाय कोजागिरीच्या अमृतमय प्रकाशात तुम्ही जर विधी केले तर यामुळे तुमच्या सर्व इच्छा निश्चितपणे पूर्ण होण्यास मदत मिळते अशी श्रद्धा आहे. कारण कोजागिरी पौर्णिमा ही लक्ष्मी प्राप्तीसाठी, आरोग्य, धनधान्य समृद्धीसाठी विशेष मानली जाते. या रात्री चंद्र आपल्या 16 कलेने पूर्ण असतो आणि त्याच्या शीतल प्रकाशातून अमृत वर्षावतो अशी श्रद्धा आहे. आता या उपायाबद्दल आपण जाणून घेऊया, तो कसा करावा. तर त्यासाठी कोजागिरीच्या पवित्र रात्री आपण चौमुखी दिवा प्रज्वलित करावा. चौमुखी दिवा म्हणजे चारही दिशांना वाती, चारही दिशांना वातींचे तोंड आले पाहिजे. तर हा चौमुखी दिवा प्रज्वलित करून घरातून नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि चारही दिशांना सकारात्मकता आणि लक्ष्मीचं आगमन घडवतो अशी मान्यता आहे. आता हा दिवा तयार कसा करावा? तर एका मातीच्या म्हणजेच आपली पंती घ्यावी किंवा पितळेच्या दिवा शुद्ध गाईचे तूप घ्यावे. दिव्यात 4 कापसाच्या वाती अशा लावा की त्याचे मुख 4 दिशांना असते. हा दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी एक मंत्र म्हणायचा आहे. ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम सिद्धलक्ष्मी नमः या मंत्राचा 11 वेळेस जप आपल्याला करायचा आहे आणि मग हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग हा दिवा कुठे ठेवावा? तर हा दिवा आपण घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावावा. जर तेथे शक्य नसेल तर आपल्या घरासमोरील तुळशी वृंदावनजवळ किंवा घराच्या ईशान्य दिशेला लावावा. दिवा लावताना आपले मुख पूर्वेकडे असावे याची काळजी घ्यावी. हा दिवा लावल्याने घरातून दारिद्र्य दूर होते आणि धनवृद्धीही होते. शिवाय आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. आता जाणून घेऊया दुसरा विधी. हा विधी म्हणजे स्वस्तिक काढणे. स्वस्तिक हे हिंदू धर्मातील अतिशय पवित्र आणि शुभ चिन्ह आहे. हे शुभ चिन्ह गणेश, सूर्य आणि लक्ष्मी मातेचे प्रतीक मानले जाते. स्वस्तिक काढल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. मग हे स्वस्तिक कुठे आणि कसे काढावे? तर जिथे आपण चौमुखी दिवा प्रज्वलित केला तर तिथे दिव्याच्या खाली किंवा बाजूला स्वस्तिक काढावे. त्यासाठी स्वच्छ जागा निवडावी. ही जागा स्वच्छ पाण्याने पुसून त्यानंतर हळद आणि कुंकू वापरून एक आणि एक सुंदर आणि स्पष्ट स्वस्तिक काढावे. त्यानंतर त्यावर थोड्या अक्षदा, हळद, लाल फूल अर्पण करावे. स्वस्तिक काढताना आपण ओम गणगणपते नमः किंवा ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. हा उपाय केल्याने आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होतात. शिवाय कुटुंबातील कलहही दूर होतात, आर्थिक अडचणी कमी होतात, सर्व दुःखांचा नाश होतो, घरात आनंद समाधान नांदते. शिवाय आपल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळते. हे साधे सोपे उपाय आहे जे तुम्ही कोजागिरीच्या रात्री करू शकतात. आता कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी निश्चित निश्चित काळाची वेळ म्हणजेच महालक्ष्मीचा मुहूर्त, शुभ मुहूर्त हा 6 ऑक्टोबर रोजी रात्री 11:45 पासून ते मध्यरात्री 12:34 पर्यंत आहे. हा 49 मिनिटांचा काळ आपणाला लक्ष्मीपूजनासाठी अत्यंत शुभ मानला गेला. त्यामुळे या काळात विधी करून पूजन करून आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी मदत करू शकतात. किंवा या दिवशी चंद्रोदय सायंकाळी 5:27 आहे. या शुभ मुहूर्तावर लक्ष्मीपूजन केल्यास आणि हे सोपे व प्रभावी उपाय केल्यास आपणास लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. हे धार्मिक श्रद्धा असल्याचे सांगितले जाते. जर तुमच्या मनात कोणती इच्छा असेल तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय नक्की करून पहा. आपल्या अनुभव शेअर करायला नक्की विसरू नका. तर मंडळी, कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री या पवित्र रात्री हा चौमुखी दिवा लावून आणि एक स्वस्तिक काढून आपल्या जीवनातील अनेक संकटे दूर करू शकता. तर हा सोपा उपाय श्रद्धेने आणि भक्तिभावाने करावा. तुम्हाला चंद्राचे व देवी लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद मिळेल. शिवाय तुमच्या घरात सुखसंपत्ती लक्ष्मीही नांदेल. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री तुम्ही यापैकी कोणते उपाय केलेत आणि तुम्हाला काय अनुभव आलेत कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.